नमस्कार, मी Dadaso Kane, श्री गुरूदत्त व्हेजिटेबल ट्रेडर्स यांच्याकडून प्राप्त आजचा बाजारभाव पाहूया. त्या अगोदर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुमचा जर सपोर्ट मिळत चालला तर चॅनलवरती बाजारभावाचे व्हिडिओ टाकता येणार आहेत. जर सपोर्ट मिळाला नसला तर शक्यता कमी आहे. तरी आजचा बाजारभाव पाहून घेऊया. मेथी तीन ते चार रुपये पेंडी, कोथिंबीर सात ते आठ रुपये पेंडी, वांगी छत्तीस रुपये किलो, दोडका चाळीस ते पन्नास रुपये किलो, गाजर सोळा ते सोळा रुपये किलो, कांदा पंधरा ते वीस रुपये किलो, देशी लसूण एकशे चाळीस रुपये किलो, बटाटा वीस ते बावीस रुपये किलो, टमाटो अकरा ते चौदा रुपये किलो, घेवडा दहा ते अठरा रुपये किलो, मुळा शेंगा तेहतीस रुपये किलो, भेंडी तीस ते चाळीस रुपये बेचाळीस रुपयेपर्यंत गेलेला आहे किलोचा भाव आहे. मिरची चाळीस ते पंचावन्न रुपये किलो, कारली तीस ते छत्तीस रुपये किलो, बीन्स वीस ते सव्वीस रुपये किलो, कोबी आठ ते अकरा रुपये किलो. असे होते आजचे बाजारभाव. श्री गुरूदत्त व्हेजिटेबल ट्रेडर्स यांच्याकडून प्राप्त बाजारभाव आपण ऐकलात. आज अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.